गड्यांनो, या थंडीचं आहे ना, हे ऊन इतकं मस्त वाटतंय ना, असं वाटतं या ठिकाणी सूर्यस्नान करत असंच पडून राहावं.
तात्या, अहो सूर्य आपल्या जीवसृष्टीचा आधार आहे सगळा. याच्याशिवाय जीवनचक्र चालूच शकत नाही, सगळं अवघड आहे. आता बघा, आपण काल ऊसाबद्दल बोलत होतो की इतर पिकांपेक्षा ऊस हा जास्त उत्पादन करू शकतो, कारण त्याची क्षमता आहे तशी. केवळ आणि केवळ फक्त सूर्याची ऊर्जा जैव भारामध्ये रूपांतरित केल्याच्या क्षमतेमुळं. आता बघा, ऊसाची पानं जास्त कार्यक्षमतेने हे सगळं ऊर्जा ग्रहण करते आणि याचं रूपांतरित करते साखरेमध्ये आणि हे ते साठवते. पण आता हे सगळं करायला त्याला मुळांचं पण तेवढंच खंबीर अधिष्ठान लागतंय.
तात्या, आपल्याला काही मुळी डोळ्याने दिसत नाही, त्यामुळे आपण तिचं कार्य सुद्धा गांभीर्याने घेत नाही. पण पुळी एखाद्या स्थितप्रज्ञ योगाप्रमाणे तिचं काम अचूक, वेळेवर आणि निष्णातपणे करत असते. त्यामुळेच आपल्या जमिनीच्या रंगमंचावर आपलं सुंदर नाट्य पाहायला भेटते. हा बा तात्या, ज्या शेतकऱ्याला शेती चांगली करायची असेल, शेतकऱ्याला आपल्या शेतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल, त्यांनी मुळावर लक्ष द्यावं लागतं.
गणपा, तू बोलतो ते अगदी खरं आहे, ते मान्य आहे मला की मुळं हे कामाची आहे. पण त्याचा थोडा उलगडा करून सांगितलं बरं होईल म्हणतो मी.
सदा सांग रे तेवढं.
तात्या, मुळं म्हणजे पिकाची इंजिन. जसं इंजिन खराब असलेल्या गाडीचा दिमागदारपणा काहीच कामाचा नाही, तसं कमकुवत मुळं असलेल्या पिकाचा. मुळं पिकासाठी अत्यंत महत्वाची अशी तीन कामं करतात, ज्याच्याशिवाय आपण अपेक्षित असं आपलं उत्पादन काढूच शकत नाही.
तीन काम? मला तर एकच काम माहिती, खतन पाणी उचलायचं.
हा, ते तर अत्यंत महत्वाचं आहे, पण कच्च्या मालाच्या प्रमाणावरच पक्का माल तयार होतोय. हा, म्हणून अन्नद्रव्याचा अपटेक अत्यंत महत्वाचा आहे. त्यासाठी तात्या मुळांची संख्या, मुळांचा फैलाव जेवढा जास्त तेवढा अपटेक चांगला असतो. आता याच्या व्यतिरिक्त पिकाला आधार देण्याचं काम मुळं करतात. तात्या, एकदा का ऊस वाढला तर ऊस जे लोळाची प्रक्रिया होते त्याच्यामध्ये जे खोलवर मुळे जातात ना, त्याचा आधार द्यायचंच काम अत्यंत महत्वाचं असतं.
आता तिसरं आणि तितकंच महत्वाचं काम म्हणजे सायटोकायनिन नावाचं शाखीय वाढ प्रेरक अशी संजीवकाची निर्मिती आणि त्याचा पुरवठा. आता वनस्पतीमध्ये ऑक्सिन, जिब्रॅलिन आणि सायटोकायनिन नावाचे असे हार्मोन आणि संजीवकांचा बोलबाला असतो. ऑक्सिन हे शेंड्याकडे वाढत असलेल्या कोंबात पेशी विभाजनाला चालना देते, तर सायटोकायनिन बाजूने वाढत असलेल्या कोंबात पेशी विभाजनाला जागृत करतं आणि उरलेलं जिब्रॅलिन हे पेशीचं आकारमान वाढवतं.
तात्या, Oxine आणि सायटोकायनिन याच्या एकामेकाच्या प्रमाणावर ठरतं की ऊसाला किती फुटे फोडणार आहे ते. तात्या, ज्या ऊसाला मुळी भरपूर फुटते तिथं ज्योतिषाचं काय काम आहे? हमखास फुटतो, जलद, जोमदार आणि जास्त फुटतो. त्याचं रूपांतर तोडणी एक ऊसात तयार होतं. पण ज्याला हे समजलं त्यांनी आपला ऊसाच्या मुळाकडे लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा, असा झांगड गुत्ता आहे काय? आता ठरलंय, मुळीवर घाव आणि जिंकणार डाव. पण गणपा, आता मला सांग, या मुळीसाठी कोणता यज्ञ करावा लागेल म्हणतो?
तात्या, यज्ञ आणि यत्न हिची चर्चा आपण नंतर करू. आलं लक्षात?
बर बर.
Mahadhan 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 Mahadhan.
Mahadhan.